नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी केदार. तर आज 2 जून दुपारचे 3:30 वाजत आहेत. आज आपण 2 जून ते 7 जूनच्या दरम्यान राज्यातील हवामान कसं राहील हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर एक पश्चिम बंगालपासून छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तमिळनाडू करत एक ट्रफ लाईन सध्या सक्रिय आहे आणि याच ट्रफमुळे पूर्व भारतात आणि दक्षिण भारतात म्हणजेच उडीसा असेल, पश्चिम बंगाल असेल, तेलंगणा असेल, आंध्र प्रदेश, तमिळनाडू, केरळ आणि कर्नाटकचा दक्षिण भाग या सर्व राज्यातून मेघगर्जनेसह मान्सून पूर्व पाऊस सक्रिय आहे. तसेच उत्तर भारतात राजस्थान, पंजाब, दिल्ली, हरियाणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात या सर्व भागातून आणि आपल्या राज्यात उत्तर महाराष्ट्र तसेच मराठवाडा, विदर्भ या सर्व जिल्ह्यातून उष्णतेची लाट मागील काही दिवसापासून सक्रिय आहे. त्याच्यानंतर पावसाबद्दल जर पाहायचं गेलं तर आता ही जी ट्रफ आहे अजून 24 ते 48 तासानंतर अशीच मराठवाड्यापासून कर्नाटकपर्यंत सक्रिय होईल. याच्यामुळे पावसाचं वातावरण आता आपल्या राज्यात दक्षिण महाराष्ट्रापासून सुरुवात होण्याचा अंदाज आहे. हा हळूहळू पाऊस जसे दिवस पुढे जातील तसं तसं हा पाऊस थोडंफार उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यात जाण्याचा अंदाज आहे. पुढे सविस्तरमध्ये सर्व पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याच्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर जी पश्चिम किनारपट्टी आहे घाटमाथा म्हणजे सिंधुदुर्गचा घाटमाथा, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर या घाटमाथ्यावर हलके मध्यम ढग सध्या सक्रिय आहेत. मात्र हे ढग पावसाचे नाही आहे, त्याच्यामुळे पावसाची शक्यताही नाही आहे. तसेच विदर्भात गोंदिया असेल, भंडारा असेल, नागपूर, वर्धा, यवतमाळ, गडचिरोली हलके मध्यम ढग सध्या सक्रिय या जिल्ह्यातून आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच परभणी, हिंगोली, बीड, धाराशिव, सोलापूर, नांदेड, लातूर या पट्ट्यातसुद्धा हलके मध्यम ढग सध्या सक्रिय झालेले आहेत आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात एक पावसाचा ढग सध्या सक्रिय आहे. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर तालुका वाईज आणि त्याच्यानंतर 7 जूनपर्यंतचा. तर आज जी पावसाची शक्यता राहील ती गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यात थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. तसेच नांदेड, लातूर, धाराशिव या तीन जिल्ह्यातसुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी राहील, सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल. सोलापूर, सांगली, कोल्हापूर स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी दक्षिण भागात मेघगर्जनेसह पाऊस आजसाठी होऊ शकतो. तसेच यवतमाळ जिल्ह्याच्या दक्षिण भागात एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली बीड, परभणी या पट्ट्यात सुद्धा ढगांची साखळी निर्माण होईल दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी आणि या भागात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल. अहमदनगर, बीड या पट्ट्यात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजे 2 जून दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी राहील. उर्वरित सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, पुणे, पालघर, ठाणे, रायगड, नाशिक, नंदुरबार, धुळे, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा या सर्व पट्ट्यातून ढगाळलेलं हवामान राहील. हलके मध्यम ढग कुठेतरी दिसतील. पावसाची शक्यता आजसाठी म्हणजे 2 जूनसाठी नाही आहे. विदर्भात ढगाळलेलं हवामान आज दिवसभर आहे आणि संध्याकाळच्या वेळीसुद्धा ढगाळलेलं हवामान राहील. पावसाचे ढग सध्या सक्रिय नाहीत आणि शक्यतासुद्धा पावसाची नाही आहे. सकाळी थोडेफार हलके थेंब झालेले आहेत वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या आसपास. तिथून पुढे पावसाची शक्यता काही दिसत नाही आहे. त्याच्यानंतर तालुका वाईज आजचा 2 जूनचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज जी जास्त प्रमाणात ज्या तालुक्यातून पावसाची शक्यता आहे ती म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यात गोंदपिपरी, राजुरी, जावली तसेच बालापूर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी जरा जास्त दिसत आहे. गडचिरोली जिल्ह्यात सिरोंचा, आहेरी, इटापल्ली तसेच भामरगड, आहेरी, मुलचेरी, चामोर्शी, पोंभुरा या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी 2 जूनसाठी संध्याकाळच्या वेळी का दुपारनंतर आहे. याच्यानंतर नांदेड जिल्ह्यात भोकर, उमरी तसेच धर्माबाद, मुरखेड, डिगलोर, बिलोली, नायगाव तसेच कंधर, मुरखेड, उमरी या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. लातूर जिल्ह्यात उदगीर, देवणी, निलंगा, शिरूर तसेच चाकूर, जळकोट, अमदापूर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सिल्लोड, कन्नडच्या भागात सोयगाव या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. जालना जिल्ह्यात भोकंदर तसेच देऊळगाव राजा, याच्यानंतर बदनापूर हा जो पट्टा आहे, सेनगाव, हिंगोली, कलामपुरी तसेच पुसद, महागाव, वाशिम, रिसोड, मेहकर हा जो पट्टा आहे सर्व, किनवट, उमरखेड, महागाव या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. अहमदनगर जिल्ह्यात पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड तसेच बीड जिल्ह्यात पतोडा, अंबेजोगाई, याच्यानंतर धाराशिव जिल्ह्यात वाशी कळंब हा जो पट्टा आहे या पट्ट्यात पावसाची शक्यता जी दिसत आहे. याच्यानंतर धाराशिव जिल्ह्यात तुळजापूर, उमरगा तसेच लाहोरा, सोलापूर जिल्ह्यात अक्कलकोट, सोलापूर, मंगळवेढा या पट्ट्यातून पावसाची शक्यता आजसाठी राहील. आता हे जे तालुके आहेत या तालुक्यातून जरा पावसाची शक्यता आजसाठी जास्त दिसत आहे. असं काय नाही की या तालुक्यातून सर्वच ठिकाणी पाऊस होणार आहे, सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल. थोड्याफार क्षेत्रासाठी स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आहे ह्या तालुक्यातून. तर हा झाला आजचा तालुका वाईज हवामान अंदाज 2 जूनचा आणि जिल्हा वाईजसुद्धा. त्याच्यानंतर उद्याचा 3 जूनचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. तसेच यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या 3 जिल्ह्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी 3 जूनसाठी राहील. सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, हिंगोली, परभणी या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण होतील दुपारनंतर आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी राहील उद्यासाठी 3 जूनसाठी. गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, वाशिम या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला एका दुसऱ्या ठिकाणी तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच 3 जूनसाठी दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी राहील. उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही आहे. नाशिक, जळगाव, धुळे तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या पट्ट्यात सुद्धा पावसाची शक्यता उद्यासाठी म्हणजेच 3 जूनसाठी दिसत नाही आहे. त्यानंतर 4 जूनला हा जो पट्टा आहे नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचे काही भाग असू शकतात, हिंगोली, परभणी, लातूर, बीड हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 4 जूनसाठी राहील दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी. घाटमाथ्यावर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडचा घाटमाथा आहे या भागात स्थानिक ढग निर्माण झाला तर या पट्ट्यात सुद्धा पावसाची शक्यता 4 जूनसाठी राहील. विदर्भात भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती या पट्ट्यात सुद्धा पावसाची शक्यता आणि यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 4 जूनसाठी राहील. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा पावसाची शक्यता 4 जून रोजी दिसत नाही. पालघर, ठाणे, मुंबई या भागात सुद्धा पावसाचा अंदाज 4 जून रोजी दिसत नाही. त्याच्यानंतर 5 जूनचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे, अहमदनगर, नाशिक, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, बीड, सातारा, पुणे हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. पण हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, कारण की हा पाऊस मान्सूनपूर्व आहे, मान्सून अजून आपल्या राज्यात आलेला नाही. तसेच विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील.
अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, नंदुरबार, धुळे विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. ढगाळलेलं हवामान थोडंफार राहील. पालघर, ठाणे, मुंबई पावसाची शक्यता 5 जून रोजी दिसत नाही आहे. त्याच्यानंतर 6 आणि 7 जून या 2 दिवसात सुद्धा हा जो पट्टा आहे नांदेड, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, पुणे, सातारा, अहमदनगर हा जो पट्टा आहे या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज, मान्सून पूर्व पावसाचा अंदाज राहील. सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल 6 जून आणि 7 जून रोजी. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, बुलढाणा या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला तर 6 आणि 7 जूनला मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. विदर्भात सुद्धा या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 6 आणि 7 जून रोजी राहील. पण पावसाची शक्यता ही दक्षिण महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून जास्त प्रमाणात राहण्याचा अंदाज आहे. याच्या तुलनेत उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा तसेच विदर्भात पावसाची शक्यता दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राच्या तुलनेत कमी राहण्याचा अंदाज सध्या दिसत आहे. तर हा होता 2 जून ते 7 जूनच्या दरम्यानचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.